भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या संयुक्त जयंतीनिमित्त आज पिंपरी इंदिरा गांधी उड्डाणपूल या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. अन्नदानाच्या कार्यक्रमामध्ये मल्लेशशेट कदरापूरकर, विकास आण्णा निकाळजे, संतोष कातखडे, रवि भोळे, राजुभाऊ सावंत, राजुभाऊ सोनवणे व टीमवर्क आणि मित्रपरिवार, तसेच गुड्डू यादव, सुरेश कोळी, भगवान माने, राजू पंडागळे, अभिजीत कुंजीर, संजू कुंभार, केबलवाले यांनी एकत्र येऊन अन्नदानाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सेवा केलेली आहे. यावेळी नेहरूनगर पोलीस स्टेशनचे रविंद्र मुदळ API police अधिकारी यांनी यावेळी भीम यांना अन्नदान वाटप करताना त्यांच्यासोबत ही सेवा त्यांनी केलेली आहे. जयंतीच्या अनुषंगाने येणाऱ्या भीम अनुयायांना पाणी, नाश्ता आणि जेवणाची सोय यावेळी केलेली होती. जयंती उत्सव पाहण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांना जवळजवळ 3000 लोकांची दरवर्षीप्रमाणे संलग्न ही सेवा हे सर्व टीमवर्कने करत असतात. 134व्या जयंतीनिमित्त प्रत्येकांची सेवा करताना हा आनंद होत असतो असे त्यांनी यावेळी सांगितलेले आहे. कुणीही उपाशी आजच्या दिवशी राहू नये. आम्हाला महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा मिळते, म्हणूनच आम्ही न थकता आमची सर्व टीम आणि मित्रपरिवार एकत्र येऊन या भीम संयुक्त जयंतीनिमित्त सर्व अनुयायांना कुठलंही कमी पडू नये म्हणून इंदिरा गांधी उड्डाणपुलावर ही सेवा आजच्या दिवशी आम्ही करीत असतो. यावेळी अण्णा निकाळजे आणि संतोष कातखडे तसेच रवि भोळे यांनी सर्व मित्रांना न थकता मदत केली, त्याबद्दल सर्वांचे आभार यावेळी त्यांनी मानलेले आहेत, असे प्रसिद्धीद्वारे त्यांनी ही माहिती पत्रकारांना दिलेली आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel की मोठ्या प्रमाणामध्ये आज भीम अनुयायी संयुक्त जयंतीचे रथ पाहण्यासाठी पिंपरी इंदिरा गांधी उड्डाणपुलावर एकत्र येत असतात. हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय येत असतो. यावेळी रात्रीचे 3-3, 4-4 तास तिथं थांबावं लागत असतं आणि त्यांचा पाणी, नाश्ता आणि जेवण हे त्यांना मिळावं म्हणून संतोष कातखडे, विकास आण्णा निकाळजे, रवि भोळे, राजूभाऊ सोनवणे यांचं सर्व टीमवर्क आणि मित्रपरिवार हे अहोरात्र या प्रयत्नात असतात, प्रयत्न करत असतात आणि सगळ्यांना सेवा ही आम्हाला करता यावी या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे हा राबवलेला आहे. निश्चितपणे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या जयंतीच्या अनुषंगाने आज अन्नदानाचा कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण पाहतात की प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. ज्यांना नाश्ता हवा आहे त्यांनी नाश्ता घेतात, ज्यांना जेवण पाहिजे त्यांनी जेवण घेतात आणि पाण्याच्या बिसलेरीच्या ज्या बाटल्या आहेत त्यासुद्धा इथं त्यांनी 3000 लोकांसाठी ही सोय करताना खरोखरच हे पुण्य अशा पद्धतीने करता यावं म्हणून ते सातत्याने प्रयत्न करीत असतात. निश्चित त्यांच्या या कार्याला सगळीकडे कौतुक होत आहे. हे दृश्य पाहतात की थकले भागलेले भीम अनुयायी या ठिकाणी कुठलाही थकवा न जाणवता या अन्नदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि त्याचा आस्वाद घेताना आपल्याला हा पाहायला मिळत आहेत. संतोष कातखडे तसेच अण्णा निकाळजे त्यांची सर्व टीम पाहतात आपण. या हा उत्सव आहे. या उत्सवामध्ये जेव्हा ह्या मिरवणुकी येत असतात, ह्या मिरवणुकीमध्ये अनेक भीम अनुयायी, त्या महिला असोत, तरुण मुलं असोत किंवा वयोवृद्ध असोत, हे सर्व जेव्हा येतात, थकतात, त्यावेळेस उड्डाणपुलावर निश्चित त्यांना इथे पाणी, अन्नदान आणि नाश्त्याची ही सोय करताना त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्याचा लाभ हे निश्चितपणे बसून घेताना आपल्याला हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. या दृश्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये ही सोय करतात, आरामात असे बसून या ठिकाणी त्याचा लाभ घेताना आपण हे दृश्य पाहतात की पुन्हा घरी न जाता प्रचंड गर्दी असती आणि या गर्दीमध्ये त्यांना व्यवस्थित सोय व्हावी म्हणून वर बसण्याची सुद्धा उड्डाणपुलावर हे जे नवीन मार्केट आहे या मार्केटवर बसण्याची सोय या ठिकाणी होत असते. त्याच ठिकाणी विकास आण्णा निकाळजे, संतोष कातखडे हे सातत्याने त्यांच्या सर्व टीमवर्क मित्रपरिवाराच्या माध्यमातून हा प्रयत्न करताना आपल्याला या लाईव्ह दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हे दृश्य निश्चितपणे प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी. ज्या जयंती उत्सवामध्ये फुले शाहू आंबेडकरांना जी अभिप्रेत होती, ज्या जयंतीचं माध्यम जे आहे ते निश्चितपणे प्रबोधनपर असावं, अन्नदानाचं असावं, रक्तदानाचं असावं आणि तेच काम हे कुठलंही मंडळ म्हणून नाही, कुठलं प्रतिष्ठान म्हणून नव्हे, तर स्वयं खर्चाने या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
या टीमवर्कमध्ये त्यांची जो मित्रपरिवार आहे, कोणाकोणी आर्थिक सहाय्य न घेता त्यांच्या स्वतःच्या सकष्टाने हे सर्व सेवा पुरवण्याचं काम करत असतात. त्यांना उद्योजक मल्लेश शेठ कदरापूरकर हे सुद्धा मदत करत असतात. चांगल्या कार्याला चांगली सेवा मिळावी आणि त्याचा लाभ इतरांनी सर्वांनी घ्यावा हेच पुण्यकर्म आहे आणि तेच पुण्यकर्म आज त्यांच्या पदरी आज हे मिळताना आपल्याला दिसत आहे. निश्चित यामध्ये कुठलाही भेदभाव न ठेवता सर्व जाती धर्माचे लोक आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत असतात आणि तोच आपण कार्य करताना आपण पाहतात की नेहरूनगर पोलीस स्टेशनचे API Ravindra Mudal sir हे सुद्धा विकास आण्णा निकाळजे, संतोष कातखडे यांच्या समवेत अन्नदान करताना आपल्याला हे दृश्य आपल्याला दिसत आहेत. त्यांची पोलीस टीम या ठिकाणी एकत्र येऊन त्यांनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिवसभर ही पोलिसांची सेवा देत असताना रवींद्र मुदळ सर यांनी थोडा वेळ काढून लोकांसाठी अन्नदानासाठी सुद्धा त्यांनी यामध्ये सहभाग त्यांच्या समवेत घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितपणे किती थकलेलं जरी असलं परंतु भीम आणि यांची सेवा करताना निश्चितपणे त्यांना आम्ही विचारलेलं होतं पत्रकारांनी की आम्हाला हा आनंद मिळतो, कुठलाही उलट आमचा उत्साह दुगणित होऊन लोकांना काय मदत करता यावी, कोणत्याही गोष्टीचं कमी पडू नये, त्यामुळं असे उपक्रम राबवावे असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. निश्चितपणे आम्हाला वाटतं Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून किंवा समाज हिताई न्यूजच्या माध्यमातून हे आम्ही अनेक मंडळ प्रतिष्ठान यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की आपण ज्या जयंतीच्या माध्यमातून जो पैसा आपण वापर करता तो निश्चितपणे लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या प्रबोधनासाठी आपण करावे. या पद्धतीची जयंती अशा पद्धतीने करावी.
जनसेवा व्हावी, मग ते रक्तदानाच्या माध्यमातून असो, अन्नदानाच्या माध्यमातून असो किंवा पाणी वाटप याच्या माध्यमातून असो किंवा गोरगरीब असेल यांनासुद्धा आपल्याला आर्थिक मदत करता यावी, अशा पद्धतीने ह्या जयंतीचा उद्देश असावा. आपण पाहतात Bahujan Hitay live channel, like comment. आपण ह्या दृश्यामध्ये पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करत असताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ सावंत हे अन्नदान वाटप करताना त्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण पाहतात विकास आण्णा निकाळजे, संतोष कातखडे, रवि भोळे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी एकत्र येऊन आज राजूभाऊ सावंत यांनासुद्धा अन्नदानासाठी वाटप करताना निमंत्रित केलेलं होतं. आणि आपण पाहतात की ही सेवा ते सुद्धा सर्व भीम अनुयायांना पुरवताना आपण पाहतात. लाईक कमेंट सेट करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांमध्ये आपण घेऊन जाऊन आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.